स्वराज्यातील मंत्री अनाजी दत्तो, सोमाजी, हिरोजी फर्जंद, बाळाजी आवजी यांना छत्रपती संभाजी महाराजांनी राजद्रोहाच्या कारणावरून हत्येच्या पायी दिले. यावर समर्थ रामदास स्वामी यांनी संभाजी महाराजांना जे उपदेशपर पत्र लिहिले आहे, पत्र अशा प्रकारचे आहे की कोणताही राजा रयतेचे राज्य करीत असेल तर निश्चितच त्या पत्राचा उपयोग राज्यकारभारासाठी झाल्याशिवाय राहणार नाही, असे हे समर्थ रामदास स्वामीचे पत्र आंतरिक मनाचा वेध घेणारे आहे. अखंड सावधान असावे, दुश्चित कदापि नसावे, तजवीज करीत बैसावे एकांत स्थळी, काही उग्र स्थिती सोडावी, काही सौम्यता धरावी, चिंता पराची लागावी, अंत मागील अपराध क्षमावे, कारभारी हाती घ्यावे, सुखी करून सोडावे कामाकडे. राजा कसा असावा, राजा व प्रजा यांचे संबंध कसे असावेत याचे यथार्थ दर्शन या काव्यरूपी पत्रामध्ये स्पष्टपणे दिसून येत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा काय आदर्श होता याची आठवण संभाजी राजांना करून द्यावी असे मनापासून श्री समर्थ रामदास स्वामींना वाटले आणि ते पुढे असे म्हणतात की, शिवराजास आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी रहावे कीर्तिरूपे. शिवरायाचे आठवावे रूप, शिवरायाचा आठवावा प्रताप, शिवरायाचा आठवावा साक्षेप भूमंडळी, शिवरायाचे कैसे चालणे, शिवरायाचे कैसे बोलणे, शिवरायाची सलगी देणे कैसे असे, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.